आमदार सुरेश धस आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर व्हायरल करून बदनामी केल्याप्रकरणी संबंधित व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करा या मागणीसाठी आमदार धस समर्थकांनी आज सकाळी पाटोदा येथील पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती. गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी आक्रमक भूमिका घेत आमदार सुरेश धस समर्थकांनी ठाण्यासमोरच ठिय्या दिला. आमदार धस समर्थकांच्या तक्रारीवरून आमदार अमोल मिटकरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजितदादा गट प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतरच आमदार धस समर्थकांनी पोलीस ठाण्याचे आवार सोडले. पाहुयात यावेळी आमदार सुरेश धस समर्थक नेमकं काय म्हणाले.
प्रयत्न करत आहेत आणि यालाच अनुसरून बरीचशी मंडळी सोशल मीडियावर सुरेश धसांना किंवा माननीय मनोज जरांगे पाटील यांना ट्रोल करत आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की अशी जी लोक चुकीच्या बाजूनं मीडिया चालवत आहेत किंवा ट्रोल करत आहेत अशावर कडक शासन व्हायला पाहिजे आणि जे संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे अशी तालुक्याच्या वतीनं विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.
सर्वजण हे जे ट्रोल का जे करतेत त्याबद्दल मी निषेध करतो व संतोष देशमुख व साहेब मी यांना श्रद्धांजली वाहतो व थांबतो.
मनोजदादा जरांगे पाटील असतील यांना ट्रोल करून व काही राजकीय मंडळी असे आहेत या प्रकरणामध्ये स्वतःहून एक इतरत्र डायव्हर्ट करून या प्रकरणाचं गांभीर्य कमी कसं होईल या पद्धतीने वळवण्याचं काम हे सूरज चव्हाण असतील, अमोल मिटकरी असतील, असे लोक करत आहेत. अशा लोकांचा ही या प्रकार आपण निषेध करतोय आणि आरोपी जे संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाचे जे आरोपी आहेत यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवून फाशीची शिक्षा कशी होईल या संदर्भात आपण सर्वजण इथं जमलात. या ट्रोल करणाऱ्या व्यक्तींवरती ही योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी ही अशा मागणीसाठी आपण इथं जमलोत आणि त्या आपल्या मागणीची दखल घेऊन प्रशासनाने ती कारवाई केलेली आहे. गुन्हा दाखल त्यांच्यावरती झालेला आहे. तर या प्रसंगी आपण सर्व इथं जमलात. आपण सगळ्यांनी एकदा संतोष अण्णा देशमुख यांना दोन मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करायची, त्यासाठी मी सर्वांना
सूर्यवंशी एक, सूर्यवंशी एक.
आणि त्याचबरोबर परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचीही ज्याप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये ज्याप्रमाणे त्यांचा मृत्यू झालाय त्याचीही योग्य ती चौकशी होऊन ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांनाही दोन मिनिटं आपण उभा राहून भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची.
मनोज जरांगे हे समाजाचा प्रश्न घेऊन या ठिकाणी पुढे येत आहेत आणि त्यांच्यावर परळी या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. वास्तविक गुन्हा दाखल करण्याची काही आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सत्ताधारी पक्षातले आमदार सुरेश धस हे या ठिकाणी आवाज उठवलेला आहे आणि जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झालेली पाहिजे. त्यांच्या मागं कोण आहे, म्हणजे कुणाचा राजकीय आश्रय आहे, ह्यांना सुद्धा अशा प्रकारची त्यांना सजा झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी सुरेशांना करीत आहेत. परंतु त्यांना बदनाम करण्याचं, एखाद्या जातीवर न्यायचं काम काही मंडळी करीत आहेत. आता विधान भवनामध्ये व बाहेर सुद्धा सुरेशांना सांगितलं की ही जर हत्या एखाद्या नागरगोजेची झाली असती, एखाद्या पालवेची झाली असती, एखाद्या मिसाळाची झाली असती, एखाद्याच्या रागची झाली असती, तर मी याच पद्धतीने या ठिकाणी आवाज उठवला असता. मी कुठल्या जातीपातीचा नाही, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. आणि सुरेश धसांना जे ट्रोल केल्याचं काम करते त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी हे सगळी सुरेश धस प्रेमी व विविध पक्षाचे कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
आता गुन्हा दाखल झालाय का आणि पोलीस प्रशासनाने काय सांगितलं तुम्हाला?
नाही, आता आमच्या मागणीप्रमाणे ज्यांची नावं आमच्या कार्यकर्त्यांनी दिली त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस पुढची कार्यवाही करतील.
काय मागणी नेमकी आणि कशा पद्धतीने या पोस्ट आहेत आणि यातून खरंच सामाजिक जे वातावरण आहे या सोशल मीडियाच्या माध्यमातून कसं प्रदूषित होतं?
साधारणतः एक महिनाभरापूर्वी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती अतिशय अमानवीय पद्धतीने हत्या झालेली होती. या घटनेचा आवाज सर्वप्रथम सुरेश अण्णा धस यांनी विधानसभेमध्ये आणि सभागृहाच्या बाहेरही मांडला. त्याच्याच दखल घेत पूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे आणि या आरोपींना शिक्षा कशी होईल ह्यासाठी सगळा महाराष्ट्र एकत्र आला असताना काही समाजकंटक मंडळी सोशल मीडियावरती चुकीच्या प्रकारे पोस्ट करून ह्या प्रकरणातलं गांभीर्य कमी करून इतरत्र वळवण्याचं काम करत आहेत. तर अशा समाजकंटकांवरती तो कारवाई करण्यासाठी आज आम्ही इथं मोठ्या संख्येने जमलेलो आहोत व माझी प्रशासनाला आम्ही सर्वांनी अशी विनंती केली की यांच्यावरती कारवाई करावी. प्रशासनाने आमच्या विनंतीला मान देऊन त्वरित त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झाला आहे. आता एक दोन मिनिटात आम्हाला एफ I आरची कॉपी दाखवतो.
कोण आहेत जे ज्या पद्धतीने अशा पद्धतीने ट्रोल करतायत, पोस्ट करतायत आणि यातून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात,
हे असे भरपूर फेक अकाउंट आहेत त्या, कारण कुठल्याच आरोपीला किंवा असे ट्रोल करणाऱ्याला कुठली जात वगैरे नसते, आरोपीला कुठली जात नसती. एक फेक अकाउंट तयार करून एक कुठंतरी एक दहा बाय दहाची कुठंतरी स्ट्रॉंग सोशल मीडियाची वॉर रूम तयार केलेली असेल, तिथून हे पोस्ट पडतात का किंवा कुणी कोणाच्या नावाचे फेक अकाउंट काढून करतात का, ह्याचा शोध हा प्रशासनाने घ्यायला पाहिजे. ते नाव आम्ही नाही सांगू शकत, ह्याचा शोध प्रशासनाने घ्यायला.
याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
हो, शंभर टक्के त्याच्यावर अगदी कठोर कारवाई झाली. अगदी अमानुषपणे संतोष देशमुखांची हत्या केलेली, त्यामुळे त्या गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे. आणि मी एक नागरिक म्हणून सांगतो की याच्या पाठीमागं वाल्मिक कराडचाच हात आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
शंभर टक्के. मात्र आपण जर बघितलं तर सोशल मीडियावरती अनेक जण वेगवेगळे पोस्ट करतायत, वक्तव्य करतायत आणि त्यातून सामाजिक वातावरण दूषित होते. आता तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, यानंतर हे थांबण्यासाठी प्रशासनाने काय केलं पाहिजे?
प्रशासनाने या ठिकाणी सगळं गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या ठिकाणी जे कोणी चुकीचं या ठिकाणी सोशल मीडियाद्वारे जे प्रसारित करते, फेक अकाउंटद्वारे जे प्रसारित करते त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. ते जर कारवाई जर झाली तर अशा प्रकारे यापुढे वक्तव्य होणार नाही.
अच्छा, नेमकं आज तरुण देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झाले. आता पोलीस प्रशासनाने काय तुम्हाला सांगितलंय आणि काय नेमकी मागणी असणार आहे, कशा पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे आणि ज्या पद्धतीने सुरेश धस असतील, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील काय नेमक्या पोस्ट केल्या होत्या आणि ते करणारे कोण आहेत?
ही सगळे सर्व जे आहेत हे सगळे ही सगळे ही जे होतंय हे सगळं वाल्मिक कराडच ह्याच्या मागं आहे आणि हे सगळं दिसतंय. आणि जे कोणी अण्णाला जे ट्रोल करतात तर ते कुठं सुनील थोरवे आहे, परत तो बालाजी डोईफोडे आहे, हे जे कोणी जे आहेत ते समाजकंटक आहेत आणि त्यांनी एकदम म्हणजे असं खालच्या पातळीवर लिहितात. म्हणून आज आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाने भरपूर सहकार्य करून आमचा जे काय असेल मागणी ती आमची मान्य केली, त्यांनी आम्हाला कॉपी देतील. आणि जे कोणी संतोष अण्णा देशमुखच्या हत्येच्या मागे कोणी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर जे वाल्मिक कराड सारखा एक हे आहे त्याचं लवकरात लवकर तीनशे दोन मध्ये नाव घ्यावे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा.
न्याय मिळाला पाहिजे ही मागणी. काय आव्हान असेल लोकांना सगळ्यांना की अशा पद्धतीने जे काही समाजातली दुही निर्माण होते ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि या अनुषंगाने प्रयत्न केला पाहिजे. जे फेसबुक वार करणारे आहेत, जे पोरं अशा पद्धतीने पेटवतात त्यांना काय सांगणार?
हे त्या पोरांनी अशा प्रकारचं करायला नाही पाहिजे, कारण हे काय कुठल्या जाती धर्माची लढाई नाही. आता परळीचं जर वातावरण बघितलं तर आतापर्यंत जे खून झालेले आहेत ते सगळे वंजारा समाजाचे खून झालेले आहेत. तिथली राख आहे, तिथलं भंगार आहे, तिथलं काय मटेरियल आहे, ह्याच्या वादातून हे पवनचक्कीचे जे प्रश्न आहेत ते सर्व बीड जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. आणि त्यामुळं ह्या एकमेव हा मराठा समाजाचा सरपंच आहे की तो एका मागासवर्गीय माणसाची सोडवण्यासाठी त्या ठिकाणी गेला आणि त्याचा राग म्हणून त्याला या ठिकाणी निर्घृणपणाने अशा प्रकारचा खून केलेला आहे. ही कुठल्या जाती धर्माची लढाई नाही आहे. तर ह्याच्यात मी सांगितल्याप्रमाणे जितके खून झालेले आहेत तितके जास्त खून हे वंजारा समाजाचेच झालेले आहेत. तर ती ही जातीपातीची कुठली लढाई नाही. ती सुरेश अण्णांनी जो प्रश्न उपस्थित झालेला आहे अन्याय विरोधातला आहे.
अन्याय विरोधातलं
असं काय आमचे सगळे मित्रच आहेत बाकीचे बी, ते काही कुणी आम्हाला भेटतात मग ते अण्णा जे बोलते ते खरं आहे आणि हे व्हायलाच पाहिजे होतं, कारण ही सगळी गुंडगिरी फार टोकाला पोहोचली होती. जिल्हा सोडून फार भूम, परांडा, जामखेड, करमाळा इतक्यापर्यंत फार पुण्यापर्यंत पोहोचली होती ही सगळी कोल्हापूर दहशत दहशत.
दहशत आहे, दहशत. अच्छा,
हा.
जातीच्या आड लपाय लागलेत सगळे. जातीच्या आड या ठिकाणी आरोपी लपवून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी जातीय रंग दिला जात आहे. वास्तविक पाहता जातीय रंग देण्याचा या ठिकाणी प्रश्नच येत नाही. आणि ते जे का कुठल्या समाजाचे असतील, कुठल्याही आरोपीला या ठिकाणी जात नसते, तो समाजकंटकच असतो, समाज विघाटकच असतो. आणि यापूर्वी जेवढ्या हत्या झालेल्या आहेत त्या सगळ्या हत्या कुणाच्या झाल्यात हे तुम्ही तपासून पहा ना.
म्हणजे आरोपीला जात धर्म नसतो, मात्र ज्या पद्धतीने आता हे रंगवलं जातंय खरंच हे चुकीचं आहे आणि यात संताप येत आहे.
नक्कीच
हे दोन्ही समाजातील सर्वच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी याविषयी जागृतता आणणं महत्त्वाचं आहे, कारण हा अन्यायाविरुद्धचा लढा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम सुरेश अण्णा करत आहेत आणि त्याला सर्वांनी साथ दिली पाहिजे, कारण ते कुठल्याही जातीच्या विरोधात लढत नाहीत किंवा कोणाच्याही विरोधात लढत नाहीत, तर ते अन्यायाच्या विरोधात लढत आहेत. तर सर्व जनतेला माझी विनंती आहे की अन्यायाच्या विरोधात सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे.
आपण.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.